नमस्कार, लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, योजनेचा आठवा हप्ता आजपासून खात्यात जमा होणार, पण एकवीसशे रुपये कधी मिळणार? सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महायुती सरकारच्या लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता आजपासून खात्यात जमा होणार आहे. तसेच एकवीसशे रुपयांचा एकवीसशे रुपयांबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. महायुती सरकारने महत्त्वाची लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ही महिलांसाठी मोठी बातमी, आनंदाची बातमी आहे. अनेक दिवसांपासून महिला याची वाट पाहत होत्या, अखेर तो दिवस आता आला आहे. अनेक महिलांच्या खात्यात आजपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणार आहे. या योजनेचा आठवा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होईल असे आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महिलांना दिले होते. त्याचप्रमाणे सरकारने त्यांचा शब्द पाळला आहे. त्यामुळे आता आजपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील असं सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. फेब्रुवारी महिना अठ्ठावीस दिवसांचा असल्याने मागील महिन्याप्रमाणे हप्ता शेवटच्या आठवड्यात म्हणजे एकवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दरम्यान जमा केला जाणार आहे. मागील तीन महिन्यांपासून हप्ता नियमितपणे जमा केला गेलेला आहे. तसेच पुढील आठ दिवसात हा हप्ता जमा केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता लवकरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होणार आहे. तीन मार्च रोजी राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार असल्याने त्याआधी हप्ता मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना पडताळणी अद्याप सुरू आहे. या प्रकारला या प्रक्रियेला उशीर लागत आहे. लाभार्थी महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे. त्यामुळे आता पैसे मिळण्यासाठी पुढील काही दिवस लागू शकतात. आजपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तसेच सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास पुढील चार ते पाच दिवसांसाठी वाट पाहावी लागणार आहे. तर महिलांच्या बँक खात्यात या हप्त्यात शेवटच्या हप्त्यात फेब्रुवारीच्या महिलांच्या बँक खात्यात पंधराशे रुपये हे जमा होणार आहे. एकवीसशे रुपये जमा होण्यात अद्याप सरकारकडून कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. तो निर्णय घेण्यात आल्यानंतर आम्ही तुम्हाला सविस्तर बातमी देऊ.